कारंजा शहराची M S E B line सुधारण्यासाठी मागणी, युसुफ शेठ पुंजानी यांच्या मार्गदर्शनाखाली महावितरण अभियंता यांना निवेदन. कारंजा शहरात इलेक्ट्रिक लाईनच्या विषयी होणारे बिघाड आणि सर्व डीप्या दुरुस्त करण्यासाठी मागणी होत आहे. याविषयी हाजी मोहम्मद युसुफ शेठ पुंजानी यांच्या मार्गदर्शनाखाली कारंजा महावितरणचे अभियंता राजपूत साहेब यांना निवेदन देण्यात आले आणि कारंजा शहरात सर्व कॉलन्यामधील इलेक्ट्रिक लाईन आणि डीपीची दुरुस्त करण्याची मागणी केल्या गेली. यावेळी नगरसेवक जाकीर शेख, मजीद भाई कंडक्टर, मेहबूब भाई टेलर, उस्मान खान, समीर पठाण, मुन्नाभाई ठेकेदार, इब्राहिम सोडेवाले, पत्रकार साजिद शेख, इरफान मौलाना रशीद नगरसेवक आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
शहरातील होणारा विद्युत पुरवठा अनियमितता, त्या बाबतीत आम्ही सर्व कारंजा शहरवासियांना कारंजा श शहरचे अभियंता आमचे राजपूत साहेब यांच्याकडे निवेदन दिलं आणि हे वारंवार अर्ज देऊनही, तक्रार देऊनही याच्यावर कोणतीही कारवाई होऊ नाही लागली. कर्मचारी तुमचे तिथं हजर राहत नाही, कामाच्या ठिकाणी तिथं राहत नाही आणि ऐन रात्रीच्या वेळी, पाणी पावसाचे दिवस आहे, आता मे जून महिना लागते पुढच्या महिन्यात, तुमच्या रात्रीच्या वेळीच कोणताही कर्मचारी फोन उचलत नाही किंवा त्याचे काही रिप्लाय आम्हाला येत नाही. दहा मिनिटात येतो म्हणते, रात्रभर चालली जाते. कर्मचारी अभियंता लोक इथं ए सीमध्ये झोपतात आणि बिचारा गरीबा लोकांचे हाल होते इथं. आता जर असा काही झाला तर याच्या पुढे आम्ही जन आक्रोश मोर्चा आंदोलन उभारू आणि ताला ठोका आंदोलन उभं करू इथं. जर एम एस सी बीनं सात दिवसात कारंजाचे डीपीया, विशेष करून ज्या डीपीयामध्ये प्रॉब्लेम आहे, समस्या आहे, त्या डीपीयाचे मेंटेनन्स केलं नाही तर त्याले सात दिवसानंतर आम्ही इथं ताला ठोका आंदोलन करू आणि त्याच्यानंतर अजून काही करायचं काम पडलं आम्हाला तर तेही करू. पण आम्ही तुम्हाला निवेदनच्या माध्यमातून साहेब हे सांगू इच्छितो, कसं आहे, आम्ही सांगतो तुम्हाला, तुम्ही कानावर घेत नाही. या बाबतीत आम्हाला थोडी खंत आहे की तुम्ही काम करत आहे की नाही करत, परंतु आम्हाला असं म्हणणं आहे कर्मचारी तुमचं ऐकत नाही, ते तुमचं मॅटर आहे. तुम्ही कोणती कारवाई करता, काय करता ते तुमचा विषय आहे. पण आता जे आम्हाला लोकांना समस्या होऊ लागली या बाबतीत तुम्ही उद्यापासून काय तुम्ही कारवाई करता याकडे आमचे सर्वांचे लक्ष राहील. आणि जर तुम्ही याच्यावर नाही केलं तर आम्हाला तुमच्या बाबतीत निवेदन द्यावं लागेल की बा राजपूत साहेब आम्हाला सहकार्याने करू लागले आणि पुढे तुम्ही कोणत्या दृष्टीने काम करता ते तुमची तयारी आहे, तयारी ठेवा आणि आम्ही सात दिवसानंतर काय करू याची तयारी आम्ही करू, असे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त.